नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आषाढ महिन्यातल्या अमावस्येला धर्मशास्त्रात खूप महत्त्व सांगितलं आहे. बहुतेकांना हा दिवस गटारी अमावस्या म्हणून सुद्धा माहीत असतो, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना लागत असतो आणि बरेच लोक पूर्ण श्रावण महिना उपवास करत असतात, तर काही लोक श्रावण महिन्यात मांसाहार, मद्यपान करत नाहीत. त्यामुळे हा आषाढ महिन्यातला शेवटचा दिवस असतो. त्यामुळे आषाढ महिन्यातल्या या शेवटच्या दिवशी ह्या गोष्टी ते करत असतात. नंतर पूर्ण महिनाभर या गोष्टी ते बंद करतात. पण खरे तर ही अमावस्या धर्मशास्त्रात दीप अमावस्या म्हणून सांगण्यात आली आहे. आपण सुद्धा त्याला दीप अमावस्याच म्हणतो. या दिवशी आपण दीपपूजन करून ही दीप अमावस्या साजरी करतो. आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची आपण पूजा करतो. तर दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजन कसे करावे यासाठी स्वतंत्र एक वेगळा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. दिव्यांची पूजा करण्यासोबतच दीप अमावस्येच्या दिवशी लहान मुलांचे औक्षण करण्याची प्रथा आहे. बरेच लोक ही परंपरा म्हणून करत असतात, परंतु यामागं काय कारण आहे, दीप अमावस्येच्या दिवशी लहान मुलांचे औक्षण का केले जाते, केव्हापासून ही प्रथा सुरू झालेली आहे, परंपरा ही कशामुळे सुरू झाली, कुणी सुरू केली, हे बऱ्याच जणांना माहिती नसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. दीप अमावस्येच्या दिवशी लहान मुलांचे औक्षण का केले जाते, ही परंपरा कशा पद्धतीनं सुरू झाली, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या भारतीय संस्कृतीत दिव्याला, वातींना, दिव्याच्या ज्योतीला फार महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत सांगितलेला योगसुद्धा प्राणशक्तीशी निगडीत असतो आणि या प्राणालाही प्राणज्योत म्हटलं जातं. आपली हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी आहे, त्यामुळे दिव्याला त्यात विशेष महत्त्व आहे. त्यामुळे दिवा हा आपल्या जीवनाचा एक घटक बनला आहे, म्हणून मुलांनाही वंशाचे दिवे म्हटले जाते. हे वंश उजळून काढतील असं मानलं जातं. तर ही प्रथा कशी सुरू झाली ते बघूयात, त्यामागं काय कथा आहे. यमुनेच्या तीरावर जेव्हा गायगुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने त्याला हरवून त्याच्या मस्तकावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले होते. त्यावेळी यशोदा मातासह सर्व सुवासिनींनी भगवान श्रीकृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, असंच धैर्य, असा शौर्य, असंच धाडस आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली.
तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यामुळे त्या त्या दिवशी दिव्यांनी आकाश उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस असे म्हटलं जाऊ लागलं आणि त्या अमावस्येला दिव्यांची अमावास्या असं सुद्धा नाव पडलं. प्रकाश हा अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकतो असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, नवीन शक्ती, नवीन ऊर्जेने उजळून निघावे, मुलांना चांगलं आरोग्य मिळावं या इच्छाने मुलांना दिव्याने ओवाळले जाते, त्यांचं औक्षण केलं जातं. आजचे मुले हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यामागील धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे. याचा संबंध श्रीकृष्ण कथेत सांगितला गेला आहे. तर ही दिव्यांची आवस म्हणजेच दिव्यांची अमावस्येला लहान मुलांना ओवाळणं, त्यांचं औक्षण करणं, ती प्रथा या प्रकारे सुरू झाली. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.